थकवा, चक्कर, श्वास घ्यायला त्रास होतो आहे आणि तुम्ही म्हणताय काही नाही, कमजोरी आहे. नाही, हे तुमचं शरीर तुम्हाला सिग्नल पाठवत आहे की तुमचा हिमोग्लोबिन कमी आहे. हे एव्हरीवन, मी डॉक्टर आशुतोष जाधव. आज आपण जाणून घेऊया कमी हिमोग्लोबिन म्हणजेच ॲनिमियाबद्दल, जे की आज प्रत्येक दुसऱ्या व्यक्तीमध्ये आपल्याला दिसून येतो आहे. आता तुम्ही म्हणाल, डॉक्टर, हिमोग्लोबिन म्हणजे काय? हिमोग्लोबिन म्हणजे आपल्या रक्तातलं ऑक्सिजन वाहून नेणारं एक प्रोटीन आहे. जेव्हा हे हिमोग्लोबिन कमी होतं तेव्हा तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीला पुरेसं ऑक्सिजन मिळत नाही. त्यामुळे थकवा, चक्कर, अशक्तपणा अशी लक्षणे तुम्हाला दिसून येतात. महिलांमध्ये ही समस्या जास्तच कॉमन आहे. त्यामागचं कारण म्हणजे मासिक पाळी, गर्भधारणा आणि आहारात लोहतत्वाची कमतरता असणे. तसेच काही लोकांमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व, फॉलिक ॲसिडची देखील कमतरता असते. त्यामुळे देखील त्यांना हे थकवा, चक्कर, श्वास घ्यायला त्रास होणे अशी लक्षणे दिसून येतात. चांगली गोष्ट म्हणजे काय की एच बी जर कमी जरी असला तरी तुम्ही चांगल्या आहाराने आणि डॉक्टरांच्या योग्य सल्ल्याने सप्लिमेंट्स घेऊन तुमचा एच बी तुम्ही लेवलला आणू शकता. आता तुम्ही म्हणाल, डॉक्टर, जर आमचा एच बी कमी असला तर आम्ही आहारामध्ये काय घ्यावं? तर तुम्ही आहारामध्ये पालक, बीट, डाळिंब, तीळ, जांभळ घ्या. लोहयुक्त अन्नाबरोबर व्हिटॅमिन सी देखील घ्यायला विसरू नका, त्यामुळे तुमचं ॲब्झॉर्प्शन वाढतं. जेवणानंतर लगेच चहा किंवा कॉफी घेऊ नका आणि गरज असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने आयर्न सप्लिमेंट्स घ्या. मी डॉक्टर आशुतोष जाधव. तुमचं हेल्थ माझं मिशन. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर ते तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि अशाच माहितींसाठी तुम्ही मला फॉलो करून ठेवू शकता. धन्यवाद.